हे आता 10 किलो बांगडे घेतले शिरोडा केरवाडीला लिलावामध्ये. आता घेऊन जाऊया आनंदी होमस्टेला. आता मस्तपैकी बांगडा फ्राय आणि मच्छीचं कालवण करूया. चला तर मग. हे बघ काका, शिरोडा केरवाडीतून ताजे ताजे बांगडे आणले.
अरे वा, चांगले मासे मिळाले तुला आज. कोण भेटले?
चला चला, हां, चला तर मग आपण कालवण आणि हे बांगडा बनवूया, फ्राय करूया.
पुष्पा. अरे वा, हा, मग काय, आज मच्छीची आमटी पण छान आणि फ्राय पण चांगलं. चला चल, आज मी आता मच्छी कटिंग करायला घेतो, बांगड्या वगैरे हात भाजून जातो. हे मच्छीचं वाटप मी टाकलं याच्यात. आता आज याच्यात पाणी वगैरे काय टाकणार नाही, समजलं ना?
अच्छा, पाणी टाकायचं नाही.
हा, याच्यात पाणी नाही.
अच्छा, मी घट्ट ना पूर्ण ना सुक्क मस्त पैकी.
नाही घातलं. कोकम टाकतो जरा.
कोकम.
कोकम
आता एक कोकम टाकायचं थोडं.
मी सुरमईच्या मच्छीचं पीस सोडतोय आतमध्ये.
तर सगळं सोडून द्या.
हां,
आता या मच्छी पीसमध्ये आपण डोके असतात ना?
हे डोकी असतात, मानेकडचा भाग असतो त्याच्यात.
अच्छा, जे आपण फ्रायमध्ये वापरत नाही ते
हां हां, फ्रायला ना वापरते, पण याचं हे सगळ्यात टेस्टी असतं.
ते टिकलेमध्ये.
अच्छा, याचा अर्क पूर्ण उतरतो मच्छीचा.
हां, हे एकदम टेस्टी.
तर आपण याच्यात पाणी घालणार नाही.
पकड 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 घे.
पकड इकडे कुठे काय भागे पट भागे.
तर आपण याच्यात पाणी घालणार नाही.
पाणी नाही, भानशिरा काय पकड त्याच्यात
यार,
बघा.
चवीप्रमाणे मीठ.
चवीप्रमाणे मीठ.
चवीप्रमाणे मीठ. हो, हे माशांना जरा चारी बाजूने. आता मस्तपैकी सुरमईचं टिकलं झालेलं आहे बघ. हे बघ. आता आपण थाळी लावूया.